नमस्कार. आता जानकीने ऐश्वर्याला मूर्ख बनवून तिलाच तिच्याच भाषेत उत्तर दिलेलं असतं आणि आता तिने सयाजीकडून सगळं सत्य रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. आणि आता इकडे सौमित्र आणि ऋषिकेशमध्ये चांगलीच जुंपलेली असते, कारण ऋषिकेशच्या मनात संपतने विष पेरलेलं असतं, तेही सयाजी आणि ऐश्वर्याच्या सांगण्यावरून. आता संपतने ऋषिकेशला सौमित्र हा बॉस आहे हे सांगून खूप मोठी घोडचूक केलेली असते आणि आता ऋषिकेशला सौमित्राचा खूप राग येतो. सौमित्र भेटायला येतो तेव्हा आता तो म्हणतो, ऋषिकेश त्याची गचंडी पकडतो आणि म्हणतो, सौमित्र अरे प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी तू नानांना किडनॅप केलंस, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, दादा तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी असं काहीच केलेलं नाहीये. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, गप्पा बस, खोटं बोलू नकोस. तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा विश्वास ठेव, मी असं काही केलं नाहीये, उलट मला जानकी वहिनीबद्दलच काहीतरी समजलंय. तेव्हा आता ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश सौमित्रावर हात उचलतो आणि जोरात ओरडतो, सौमित्र जानकीबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. आता ऋषिकेश सौमित्राला मारणार तोच तिथे जानकी येते आणि म्हणते, थांबा, तुम्ही कशाला भांडताय? अरे नानांचा किडनॅपर तर वेगळा आहे, तुम्ही ऐकाल बघाल हे रेकॉर्डिंग तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि आता ऋषिकेश म्हणतो, जानकी तू हा ऐश्वर्याचा गेटअप का केला आहेस? ती म्हणते, सांगते, सगळं सांगते. आणि घडलेला सगळा प्रकार ती जानकी ऋषिकेश आणि सौमित्राला सांगते. आता ऋषिकेश आणि सौमित्राला धक्काच बसतो आणि आता जानकी ते रेकॉर्डिंग ऐकवते. रेकॉर्डिंग ऐकून जानकी रेकॉर्डिंग ऐकवते आणि ऋषिकेश आणि सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना खूप मोठा धक्का बसतो, ते हादरून जातात. काय, हा आहे नानांचा किडनॅपर, आत्ता आम्ही याला सोडणार नाही, असं म्हणून ऋषिकेश आणि सौमित्र लगेच आहे त्या स्थितीत सयाजीकडे येतात आणि सयाजीला चांगलीच तुडतुड तुडवतात, चापकाने फटके देतात, त्याला उलटी टांगून धुरी देतात आणि म्हणतात, आमच्या वडिलांच्या जीवाशी खेळण्याचा तुला अधिकार दिला कुणी? त्यांना एवढा त्रास दिला आहेस तू, त्यांना उपाशी ठेवलंस, पाणीसुद्धा प्यायला दिलं नाहीस, त्यांच्यासमोर पाणी न्यायचास आणि ओतून टाकायचास, अरे किती हालहाल केलेस त्यांचे, तुला आता आम्ही सोडणार नाही, तुलासुद्धा आम्ही असेच तुझे हालहाल करणार आहोत. आणि त्याला खूप मारत असतात, खूप त्याला त्रास देत असतात. इकडे मूर्ख ऐश्वर्याला काहीच माहीत नसतं. इकडे ऐश्वर्याला मूर्ख बनवून जानकी, ऋषिकेश आणि सौमित्राने डाव साधलेला असतो. आता सारंग ऐश्वर्याला म्हणतो की काय करायचं आपण, आपल्याला तर खा बाहेर डिनरला जायचं आहे, कसं जायचं? तेव्हा ऐश्वर्या आणि सारंग विचार करत असतात. तर आता इकडे सौमित्रा आणि ऋषिकेश सयाजीची चांगलीच धुलाई करत असतात. आता जानकी ती साडी चेंज करते, स्वतःची साडी नेसते आणि म्हणते, ऐश्वर्या दिलं ना तुला तुझ्याच भाषेत उत्तर, माझी साडी नेसून माझं घर फोडायला निघालीस काय? आता तुझी साडी नेसून मी तुझाच पितळ उघडं केलं आहे. आता जेव्हा हे सगळ्यांना समजेल, ते रेकॉर्डिंग आता ऋषिकेश सौमित्र सगळ्यांना ऐकवतील, तेव्हा तुझं काय होणार आहे ना ते बघतच बस. तुला चारशे चाळीस व्होल्टचा नाही धक्का लागला ना तर नाव नाही सांगणार जानकी. आता जेव्हा सारंगला कळेल की नानांचा किडनॅपर हा दुसरा तिसरा कोणी नसून ऐश्वर्या आणि सयाजी आहे, तेव्हा सारंग ऐश्वर्याचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.